इथं बघा मी कुल्फी बनवते, त्याच्यासाठी 1 लिटर दूध घेतलंय. आता याला आपण गरम करूया चांगलं. हे बघा दूध उकळी येते आता चांगली. आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे, असं घट्ट होतं. आता याच्यात बघा मी साखर टाकते. साखर आपल्या आवडीने घ्या, किती गोड लागतं तसं. मी इथं लहान वाटीने अर्धी वाटी साखर घेतली आहे. आता साखर बी आपण चांगली मिक्स करू आणि दूध आपण चांगलं शिजवून घेऊ. आता बघा वाटीत मी दूध घेतलंय. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची बघा मिल्क पावडर. मी इथे 3 चम्मच मिल्क पावडर घेतली आहे. आता हे पण आपल्याला टाकून मिक्स करायचे. ड्रायफ्रूट वाटून घेतले बघा, काजू आणि बदाम, हे पण आता मिक्स करायचे याच्यात. आणि चांगलं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. आणि दुधाची मलाई बघा वरती दुधाची हे काढली, हे पण टाकायची याच्यात. घ्यायचा चांगला आता मिक्स करायचा याला. आता इथं बघा दूध अर्ध झालंय, इथं साखर टाकून घेतली मी पहिलेच. आता हे टाकूया ह्याच्यामध्ये आपण आणि चांगलं मिक्स करायचं आपल्याला. बघा लय मस्त लागते बघा कुल्फी अशी माव्यासारखी एकदम. हे बघा किती मस्त झालं आपलं कुल्फीचं मिश्रण एकदम घट्ट बंड्या. आता बघा झालं, गॅस बंद करायचं आणि याला थंड होऊ देऊ. हे बघा आता थंड झालं आपलं कुल्फीचं मिश्रण. आता याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. लय मस्त लागते बघा कुल्फी माव्यासारखी एकदम मलाईदार. आता थोडीशी इलायची पावडर टाकू याच्यात आणि मिक्सरला आता चांगलं फिरवून घ्यायचं आपल्याला. हे बघा मिक्सरला फिरवून घेतली मी आपलं कुल्फी. आता इथं गिलासात घेतली, गिलासात 2 स्टीलचे, याच्यात वतूया. आता याला पेपर घेतलाय मी, पेपर लावून घेऊया. हे बघा आता आपल्याला हे फ्रीजरमध्ये किती 7 ते 8 तास ठेवून द्यायचे. हे बघा आता मी काढून घेतली कुल्फी बाहेर. आता याला आपण हाताने हे करून घेऊ असं आणि याला पाण्यामध्ये असं फिरवून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता याला आपण सुरीने असं करून घेऊया आणि आता असं फिरवून आपल्याला कुल्फी ढिली करून बाहेर काढून घ्यायची. बघा असं हे बघा किती मस्त निघाली कुल्फी आपली बाहेर. आता हिला आपण कट करून घेऊया. तर कुल्फी बघा मी कट करून घेते. बघा किती मस्त कट झाली कुल्फी. हे बघा आता इकडून बी असं कट करून घेते. हे बघा किती मस्त बनली आपली कुल्फीची Recipe. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. इथं बर्फाच्या खाली ठेवलंय बघा मी कुल्फी पिघळावं नाही म्हणून.